जसं की आपल्याला माहीत आहे, मार्गशीर्ष महिना संपला की लगेच पौ पौष महिना चालू होतो आणि पौष महिन्यात जसे मार्गशीर्षातले गुरुवारचे उपवास जे महत्त्वाचे असतात तसेच पौष महिन्यातील रविवारचे उपवास खूप महत्त्वाचे असतात. खूप सारे लोक हे उपवास करत असतात, परंतु हे उपवासाच्या मागची कथा काय किंवा पूजा काय ही माहीत नसते. आज आपण या व्हिडिओमध्ये साध्या सोप्या पद्धतीने सूर्यनारायणाची पूजा कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं तर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक लाल रंगाचं वस्त्र घालून घ्यायचंय. डायरेक्ट कुठलीच पूजा पाटावर किंवा चौरंगावर मांडायची नसते. त्यासाठी कुठल्याही प्रकारचं एखादं वस्त्र, ते कॉटनचं असेल किंवा सुती असेल तर खूप जास्त चांगलं. अशा पद्धतीने एक लाल कलरचं वस्त्र घालायचं आहे, कारण आपल्याला माहीतच असेल सूर्याचे जे कलर आहेत तो पिवळा, लाल, नारंगी म्हणजे जे उष्ण कलर असतात ते सूर्याचे प्रतिकात्मक कलर असतात, त्यामुळे लाल कलरच्या वस्त्राला प्राधान्य द्यायचं. ही पूजा जर तुम्हाला घरात मांडायची असेल तर तुमच्या देवघरासमोर मांडायची आहे, परंतु जर अंगणात मांडली सूर्यदेवतेच्या जिथनं आपल्याला सूर्याचं दर्शन होतं तर अतिउत्तम. परंतु जर तसं नसेल, तुम्हाला अवेलेबल होत नसेल, अंगण वगैरे थोडं छोटं असेल तर देवघरासमोर मांडली तरी चालते. आता सगळ्यात पहिलं तर ह्या वस्त्रावर आपण एक तांदूळाची रास घालून घेणार आहोत आणि त्याला प्रतिकात्मक सूर्याचा आकार देणार आहोत. जसं आपण लक्ष्मीच्या पूजेला अष्टभुज कमळ काढून घेतो तसंच पद्धतीने आता आपण सूर्याची आकृती काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने कडं काढून घ्यायचे. खूप साऱ्या बायका हे रांगोळीने पण काढतात, आपली पांढरी रांगोळी असते तिने डिझाईन काढतात, परंतु आपली पूजा आहे त्यामुळे रांगोळीचा वापर नाही करायचा आहे. एखाद्या कुठलंही धान्य घ्यायचंय, तांदूळ घेतले तर उत्तमच. अशा पद्धतीने आपल्याला एक आकार द्यायचा आहे सूर्याचा. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे किरण काढायची आहेत सूर्याची. ही जी डिझाईन आहे ती तुम्ही तुमच्या पद्धतीने काढू शकता किंवा आयता सूर्याचा मुखवटा पण भेटतो, तुम्ही त्याची पूजा केली तरी चालते. परंतु ही पारंपरिक पद्धत आहे, ज्यावेळेस काहीच अवेलेबल नसायच्या गोष्टी मार्केटमध्ये त्यावेळेस अशा पद्धतीने घरच्या घरी सूर्याची प्रतिकात्मक आकृती केली जायची. आता इथे छोटे छोटे किरण काढून घ्यायचे.
पाहू शकता अशा पद्धतीने आपली सूर्याची आकृती आहे ती तयार झालेली आहे. आणि फक्त मध्यभागी थोडीसे तांदूळ घालून घ्यायचे. सूर्याला रवी, आदित्य अशी खूप सारी नावे आहे, भास्कर. त्यामुळे तुम्हाला ज्या पद्धतीने याचे उपवास किंवा कथा माहीत असेल ते तुम तुमच्याकडे पुस्तक वगैरे असेल तर ती पुस्तकातली कथा वाचायची आहे. पण आधी अशी पूजा मांडायची आहे. खूप सारे लोक फक्त पूजा मा कथा वाचतात, पूजा मांडत नाही, मग ते अर्धवट सेवा राहते. आज आपण तेच पाहणार आहोत. आता आपण ही जी सूर्यदेवता काढून घेतली तिला हळदी कुंकू आणि अक्षता वाहणार आहोत आणि अक्षतांबरोबर तीळ पण वाहणार आहोत, कारण पौष महिन्यात संक्रांतीचा जो सण येतो तिला जे महत्त्व असतं तिळाचं तेच या रविवारच्या उपवासांना पण असतं. म्हणून आपण हळद कुंकू, थोड्याशा अक्षता आणि तीळ वाहून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर एक फूल, फुलाचा कलर सुद्धा पिवळा नारंगी जे झेंडूची फुलं असतात तसाच पाहिजे, जो की सूर्यदेवाला प्रिय आहे असा कलर फुलांचा हवा. आता मी या फुलांनी इथे डिझाईन काढून घेते. त्यानंतर ना जसे आपण संक्रांतीला वौसा घेतो त्या वौसात जे काही सामान असतं ते सगळंच सामान असायला हवं असं काही नाही, परंतु जे कुठलं सामान तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा जी भोगीची भाजी करतो त्यावेळेस जे सामान लागतं ते आपण इथे पूजेसाठी मांडणार आहोत. म्हणून इथे गाजर घेतलेलं आहे आणि ह्या घेवड्याच्या शेंगा आहेत. त्यानंतर ना या वाटीमध्ये तीळ, शेंगदाणे आणि खोबरं, ज्याला आपण तेलबिया म्हणतो. आपण जसे हि हिवाळा चालू झाला की सगळ्यात जास्त हे खायला प्रेफर करतो, त्यामुळे आजचा याला मान असतो. शेंगदाणे असतील, खोबरं असेल, तीळ असेल. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचे एक फळ ठेवायचे. मी आता इथे मार्गशीर्ष पौष महिन्यात आपल्याकडे केळी तशा बाराही महिने अवेलेबल असतात, पण बोरं असतील तर बोरं घ्यायची, सफरचंद असेल तर सफरचंद घ्यायचे. जे तुमच्याकडे फळं अवेलेबल असतील ते इथे पूजेसाठी मांडून घ्यायचे. आत्ता माझ्याकडे केळं आणि सफरचंदाचे हे दोन फळं आहेत, त्यामुळे हे दोन फळं मांडून घ्यायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही पूजेला पूर्णता येते ती दीपप्रज्वलनाने, त्यामुळे आधी थोडेसे तांदूळ घालून घ्यायचे आणि तिथे एक निरंजन ठेवायचे आणि एक फुलवात लावून घ्यायची.
आणि निरंजनीला सुद्धा हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्यात निरंजनीला आणि वातीला, कारण आपण सूर्यदेवताची पूजा करतोय आणि सूर्यदेवता म्हणजे अग्नी देवता, त्यामुळे निरंजनीची पूजा सुद्धा खूप महत्त्वाची आहे. हळद कुंकू अक्षता आणि फुल वाहून नमस्कार करायचा आणि लगेच निरंजन लावलं की अगरबत्ती पण लावून घ्यायची. आणि हे जे आपण प्रतिकात्मक सूर्याचं जे काही रास मांडून बनवलं होतं तांदूळाचं त्याला ओवाळून घ्यायचंय आणि अगरबत्ती खोवून घ्यायची. आता सगळ्यात महत्त्वाचा, आपण ज्यावेळेस कुठली पण पूजा मांडतो त्यावेळेस पाण्याचा कलश भरून ठेवतो, पण आजची पूजा आहे ती सूर्यदेवतेची पूजा आहे आणि पाणी तत्व आणि अग्नि तत्व हे परस्पर विरोधी तत्व आहे, त्यामुळे आपण इथे पाण्याचा कुठेच वापर करणार नाही आहोत. त्यामुळे ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवणार आहोत तो असणार आहे दुधाचा आणि दुधात थोडीशी साखर घ्यायची, हा नैवेद्य घालून घ्यायचा आहे. इतर वेळेस ज्यावेळेस आपण नैवेद्य ठेवतो त्यावेळेस नैवेद्याबरोबर पाणी ठेवतो किंवा एखादा कलश भरून ठेवतो पाण्याचा, परंतु सूर्यदेवतेची पूजा आहे त्यामुळे आपण कुठल्याच प्रकारचा पाण्याचा वापर करणार नाही आहोत. फक्त नैवेद्य म्हणून निरसं दूध असेल तर अतिउत्तम, जरी तापवलेलं दूध असेल तरी चालेल, परंतु दुधाचा आणि साखरेचा नैवेद्य द्यायचा आहे फक्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे रविवारचे उपवास असतात ज्या सवाष्ण बायका करतात, जसे चैत्रातले आणि अश्विन महिन्यातले मंगळवार केले जातात किंवा मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार केले जातात, तसंच पौष महिन्यातले रविवारच्या उपवासांना पण खूप सारं महत्त्व आहे, कारण फक्त आणि फक्त सूर्यदेवतेला इथे आळवणी केली जाते, विनवणी केली जाते. कारण हा पूस आणि हुसहुस असं म्हणतात की थंडी सगळ्यात जास्त कुठे कुठल्या महिन्यात असेल तर पौष महिन्यात असते, त्यामुळे सूर्यदेवतेला ही विनवणी असते की तुझी कृपादृष्टी आमच्यावर राहू दे आणि आलेल्या थंडीच्या ह्या जी काही लाट आहे किंवा काय त्याला आम्हाला सामोरं जाण्याची ताकद दे. आणि म्हणूनच त्याच्याशी पुरस पुरेसा असा किंवा पूरक असा आहार म्हणून हे सगळे असे जे आपले शरीराची ऊर्जा वाढवतात असे अन्नपदार्थ किंवा जे जिन्नस म्हणतो ते आपण खात असतो. सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, तो मी इथे ठेवून घेते. हा जो उपवास असतो सूर्यदेवतेचा रविवारी करण्यासाठी असतो, तो ज्यावेळेस सूर्य उगवतो तेव्हापासून उपवास चालू होतो आणि सूर्य मावळायच्या आत हा उपवास सोडायचा असतो. म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर ना हा उपवास सोडायचा नाहीये, तो सूर्याचे किरण आहे त्याच्या आधीच सोडून घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत आपला उपवास आहे म्हणजे सूर्य सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आपण तोपर्यंत वेणीफणी करायची नाहीये. सूर्यास्त झाल्यानंतर न केली तरी चालेल किंवा सूर्योदय व्हायच्या आधी केली तरी चालेल, परंतु जो मधला पिरियड आहे आपला उपवासाचा त्याच्या वेळेस वेणीफणीला आपण काय म्हणतो प्रतिबंध करायचा किंवा घाला करायची नाहीये. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दिल्यानंतर आपली ही पूजा ही समाप्त होते. अशा पद्धतीने आपली पौष महिन्याची रविवारची खूप जास्त महत्त्वाची असलेली पूजा आज मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आमचा आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.